यांची एक आवर्जून गोष्ट सांगतो दादा, यांच्या मुलग्याला ज्यावेळेस सोडायला येतात ना, तर ह्यांच्या मुलग्याला ते रस्त्यावर येताना पाढे शिकवतात.
आयुष्यात पहिल्यांदा आईने फेटा बांधला असेल.
मला देखील अभिमान वाटतो की मगाशी मी आल्यानंतर आपण सांगितलं आता युट्यूब मध्ये वर्षाताई तुम्ही सक्रिय त्या ठिकाणी झालेले, एवढे फॉलोअर होणं सोपं नसतं. आम्हाला माहिती आहे, आता सोशल मीडियावर आम्ही देखील ऍक्टिव्ह आहे. आणि मग एवढं फॉलोअर निर्माण करणं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे येणं, आता मला पण फॉलो करावं लागणार आहे. मी मगाशी कबूल केलं, म्हणलं आता मी मगाशी विचारून घेतलं नाव आणि म्हणलं आता मी पण फॉलो करतो.
जसं स्त्री शक्तीचा आजच्या दिवशी आपण जागर करतो त्याप्रमाणे या इथं सगळ्या समस्त महिला जमलेल्या आहेत. आणि हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मिसली स्वागत करतो.
तर आज महाशिवरात्री आहे, शिवाय महिला दिन आहे 8 मार्च. तर महाशिवरात्री आणि महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप येस.
खूप खूप शुभेच्छा.
तर श्रीने आमच्या बघा ओमचा ड्रेस घातलाय. का घातला रे बाबा तू हा? मी हा मध्ये ठेवून दिला होता बरं का, त्याला तितका व्यवस्थित येत नाही आता हा, तरी पण म्हणे मला हाच घालायचा.
ओम.
का बरं? दात बघा कसे बाहेर आलेत दोन, ते दोन्ही पण हालायला लागलेत श्रीचे दात, आणि ते ओठावरती आलेत.
आमच्याकडून पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला महिला दिनाच्या आणि शिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आज काही गोष्टी आहेत ज्या थोड्याफार तरी हॅपनिंग आहेत, तर त्या तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये माहीत होतीलच. आता मला जे काही आपलं routine आहे महाशिवरात्रीचं तर ते सगळं तर आहेच, कारण आमच्या तिघांचा नव्हे तर चौघांचा पण आज उपवास आहे. महाशिवरात्री म्हणजे आज स्वयंपाकच बनवायचा नाही आहे. श्रीने सुद्धा महाशिवरात्रीनिमित्त उपवास केला. तो म्हटला की मी जेवण नाही करणार, फराळाचंच. तर आज फराळासाठी काय असेल काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पुढे पाहणार आहात. सो हा vlog पुढे पाहत राहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. काहीतरी पुढे छान असं आहे जे तुम्हाला प्रचंड आवडेल. सो तर चला आता मी बाकीची तयारी करून घेते आणि पुढे जे काही असेल ते तुमच्यासोबत शेअर करेन. फराळाची तयारी झालेली आहे. काय आहे आज फराळाला ते दाखवते. या इथं मस्त असा छान गरमागरम शाबू आहे, शिवाय अजून काही आहेत पदार्थ ते दाखवते. तुम्ही काय केलं होतं महाशिवरात्रीसाठी सांगा. म्हणजे आता उपवासाच्या थाळ्या आणि हे असं काही बरंच निघालं आहे, सो तुम्ही केलं होतं की नाही ते पण सांगा मला. आणि आज आपल्याला मंदिरात पण जायचं आहे, बघू यांच्या वेळेनुसार मग ते कसं जमतंय, केव्हा जायचं काय नाही ते. आज महिला दिन असल्यामुळे मग एका ठिकाणी बोलवलं आहे, तर तिकडे जायचं आपल्याला, कुठे काय ते पुढे तुम्हाला समजेलच. त्यासाठी मी तयार होते, साडी वेअर करते आणि साडी नेसल्यानंतर मग भेटू आपण.
तर ही साडी वेअर केली आहे मी आणि तुम्हाला माहिती असेल बघा, मध्येच कोलॅबरेशनला आली होती ट्रॅडिशनल साडीज करणं, काय ट्रॅडिशनल लाईफ समथिंग त्या पेजवरनं, तर मी शेअर केली होती, पण तेव्हा नेसून दाखवली नव्हती. ही अशी दिसते आणि याच्यावरचं ब्लाऊज आणखी स्टिच केलेलं नाही आहे, हे मी वेअर केलं याच्यावर आणि मॅच होते बऱ्यापैकी, असं काही नाही. पण आईचं म्हणणं असं यायला लागलंय की आज साडीची आहे ना, तर ह्याचं ब्लाऊज ज्यावेळी मी स्टिच करेन ना तर त्यावेळीच ते जास्त छान दिसेल असं ती म्हणते. साडी खूप सुंदर आहे, तर ब्लाऊज प्रॉपर स्टिच करून मग ही साडी वेअर कर, बघ कशी दिसते, असं तिचं म्हणणं आहे. तर खास तिच्या आग्रहासाठी मी दुसरी साडी नेसते जी या अगोदर तुम्ही पाहिलेली आहे. <laughs> साड्यांचं तेवढं जास्त काही कलेक्शन नाही आहे माझ्याकडे, पण इन फ्युचर मी प्रयत्न करेन आणखी थोडंफार घेण्याचा, पण कधी तेवढी गरज भासत नाही, कधीतरी ऑकेजनलीच आपण नेसतो त्यामुळे. तर चला आता मी चेंज करते.
तर आज कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाचं स्वरूप थोडक्यात तुम्हाला सांगतो.
हो.
बऱ्याच दिवसापासून इथे कोल्हापूरचे जे विधानसभा सदस्य आहेत ना, माननीय ऋतुराज पाटील साहेब आमदार, तर त्यांनी इन्व्हाइट केलं होतं.
हं. हं.
तर इथंच ते आलेले आहेत जवळपास आपल्या, आणि तिथं कार्यक्रम ठेवला आहे जागतिक महिला दिनानिमित्त.
हं.
तर वर्षाला इन्व्हाइट केलं आहे त्यांनी की बाबा <clears throat> अशा नवीन अशा क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं काम करू पाहतात, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून.
होय.
तर खूपच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला कसं वाटतं की बाबा एका आमदारांनी सत्कार करावा? मला वाटतं हे दुसऱ्यांदा आहे की नाही?
आनंद वाटतंय मला लय, जग भरून.
<laughs> जगभर नाही.
<chuckles> होय.
तेच ना. आईला तर कौतुक असतेच आहे ना.
हो, कुणाच्या बी आईला कौतुकच वाटतंय. लेकरांनी चांगलं काम केल्यावर कुणाला वाईट वाटतंय?
हा ना.
चांगलंच वाटतंय ना.
हो, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण खूप अभिमान वाटतो.
हो.
जो स्टॉकला ज्यावेळेस मुलाखत दिली त्यावेळेस पण खूप प्रेम तिथं पण दिलं आणि vlogला पण तुम्ही खूप प्रेम देता.
तिथं ही दुसरी वेळ आहे.
तिला वेळ मिळत नाही, ती जसं जमत तसं vlog सध्या अपलोड करते, कारण माझं तर झिरो सहकार्य आहे तिला, कारण कसं मला वेळ नाही आणि ती जसं जमत तसं करते.
हं.
त्यामुळं तुम्ही समजून घेता, सहकार्य करता आणि तिला प्रेम देता कमेंटच्या रूपाने वगैरे.
हेच खूप मोठं आहे. हं.
हां, तर खूप मोठी कमाई आहे ती वर्षाची एका दृष्टीने. तर चला आता कार्यक्रमाला निघतोय आपण थोड्याच वेळात. आता वर्षा तयार, साडी चेंज केली आईच्या मनानुसार.
हं.
<laughs> तर चला निघूया आता आपण.
हो, बघा.
येते <laughs> लगेच रेडी.
बघ बरं का. आता ती ब्लाऊज बघ कसं वाटायला आता.
आता बरं वाटायला लागले मग. हो.
आईला मगाचं ब्लाऊज लूज वाटत होतं, ती म्हणत होती ते
हं.
आणि हे ट्रॅडिशनल आहे, मस्त.
स्टिच.
हं.
चला.
जन्म सावित्री सोन्याचं चुडं एका खाली एक म्हातारा.
तर आलोय आपण वेन्यूच्या इथे आणि इथं महिलांना फेटे वगैरे बांधले जातात. खरं तर खूप सुंदर वाटतंय, सगळीकडे असं भगवा भगवा दिसतंय आणि पाहू शकता सगळ्या महिला आलेल्या आहेत या बाजूला. तिकडे जसं स्त्री शक्तीचा आजच्या दिवशी आपण जागर करतो त्याप्रमाणे या इथं सगळ्या समस्त महिला जमलेल्या आहेत आणि सगळ्यांच्या वतीने आपल्या यूट्यूब फॅमिलीला जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्व thank you so much.
तसंच आपण समोर येऊन आपला सत्कार आपल्या कुटुंबियांच्या समेत या ठिकाणी स्वीकारायचा आहे. ही नोंद सर्व सत्कार मूर्तींनी या ठिकाणी घ्यायची आहे. मागे उभ्या असणाऱ्या पुरुष मंडळींना विनंती आहे, कृपया आपण या बाजूला येऊन बसून घ्यायचं आहे. 2च मिनिटं. या ठिकाणी नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी आजचा हा भव्य सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी आपल्या सर्वांच्या उपस्थित कोल्हापूर दक्षिणचे आमदार, महाराष्ट्राचं लाडकं युवा नेतृत्व, तरुणाईचा ताईत आदरणीय आमदार ऋतुराज दादा पाटील.
धावणाऱ्या एका परिवारासह असे वेगवेगळ्या स्तरावरचे लोक या ठिकाणी आहेत. अशा आमच्या माता भगिनींचा आपल्या हस्ते सत्कार व्हावा ही मनोमन आमची सर्वांची इच्छा होती. तुम्हा सर्वांना सांगण्याजोगी कौतुकाची गोष्ट मी या ठिकाणी सांगतो. आपल्या कॉलनीमध्ये युट्यूबर आहे, त्यांचे फॉलोअर्स चौधरी मॅडम म्हणून आहेत. जरा आपण उभारताय काय? Varsha choudhari मॅडम, दादा दादा Varsha choudhari मॅडम यांचे फॉलोअर्स आहेत युट्यूबला प्लस. कुठे हे चर्चेत नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणी हे यांचे सगळे युट्यूबचे चॅनल चालू असतात. जनरल लाईफ आपलं, हा जनरल लाईफ जे आपल्या समस्या असतील, पारिवारिक असतील, त्यांच्या घरातले काही आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण देखील ते युट्यूबला शेअर करतात आणि ते लोकांना त्यामध्ये एंटरटेन केलं जातं. मी यांची एक आवर्जून गोष्ट सांगतो दादा, यांच्या मुलग्याला ज्यावेळेस सोडायला येतात ना, तर ह्यांच्या मुलग्याला ते रस्त्यावर येताना पाढे शिकवतात.
त्यावेळेला माझा आवरायचं असते, आमचा सूर्य जरा उशीर उगवतोय. मी टेरेसवरून नेहमी ऐकतो, इथं खाली कट्टीवर बसलेले असतात त्या, आणि त्या मुलग्याला कविता ऐकवणं, त्याला गोष्टी सांगणं किंवा त्याला पाढे म्हणायला लावणं. ही तीन फॅमिली ही म्हणजे वर्षा मॅडम, त्यांचे मिस्टर हे आपल्या इथं पोलीस लाईनमध्ये आहेत ते, आता ते परीक्षा देत आहेत. हे अफलातून आहेत माणसे, कारण यांनी एक वेगळं विश्व यांचं यूट्यूबमध्ये, हे यूट्यूबमध्ये शेअर केले. त्यांनी असं स्वतःचं झाकून काय ठेवलेलं नाही, त्यांच्या दैनंदिन जीवनातल्या सगळ्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आपण सत्कार आवरून घेऊ आणि त्यानंतर मग दादांच्या मार्गदर्शनपर दोन शब्द आपण ऐकू.
त्यानंतर मुख्य सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. सर्वप्रथम शाहू महाराजांची प्रतिमा आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सर्टिफिकेट देऊन या ठिकाणी त्यांचा गौरव होतो. Varsha choudhari मॅडम, आपल्याला विनंती आहे आपण आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. युट्यूबच्या माध्यमातून अनेक व्हिडिओच्या माध्यमातून लोकांचं एंटरटेनमेंट करून या ठिकाणी लाखो सबस्क्राईब अतिशय कमी कालावधीमध्ये मिळवलेल्या आदरणीय Varsha choudhari मॅडम यांचा या ठिकाणी आमदार ऋतुराज दादांच्या शुभहस्ते सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. यानंतर डॉक्टर आदरणीय ननावरे सर आणि मॅडम यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार संपन्न होतो. स्पेशल त्वचारोग तज्ज्ञ, महाराष्ट्रातील आरोग्य सेवेत गेली 33 वर्ष काम करून अनेक ठिकाणी सेवा बजावलेले आदरणीय ननावरे सर, ज्यांची 6 marathi पुस्तके या ठिकाणी प्रकाशित आहेत. सत्कार होतो.
प्रथम आपल्या सर्वांनाच जागतिक महिला दिनच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी घेतोय, त्याचा मनस्वी आनंद मला देखील त्या ठिकाणी झाला. मी मगाशी आल्यापासून अनेक वेगवेगळी नावं त्या ठिकाणी बघितली आणि मला वाटते सगळेजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे येताना या ठिकाणी दिसतात. आज एक महत्वाचा दिवस, एक उत्सुकताचा दिवस हा नेहमीच त्या ठिकाणी आपण मान्य करतो आणि अशा दिवशी हा सत्कार होणं, कौतुकाची थाप मिळणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटते. आणि मग आपला इतिहास आपण जेव्हा म्हणतो की महिला दिन आपण साजरा करतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपण कधीच या ठिकाणी विसरून चालणार नाही की आमच्या माता भगिनीमुळे खऱ्या अर्थानं ही जी कुटुंब व्यवस्था आहे ही निश्चितपणे घट्ट राहते. आज आपल्या समाजामध्ये जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा खरं योगदान कोणाचं असेल तर कुटुंब पुढे जात असताना खरं योगदान कोणाचं असेल तर ते आमच्या माता भगिनींचं आहे.
कोल्हापूरमध्ये प्रवेश केल्या केल्या छत्रपती ताराराणीचा पुतळा आपण त्या ठिकाणी बघतो आणि मग ही मनामध्ये एक ऊर्जा नेहमीच आम्हा सर्व मंडळींच्या मनामध्ये त्या ठिकाणी येत असते. आणि मग आज महिला दिनच्या निमित्तानं हा उपक्रम, हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे, याचा मनस्वी आनंदच आहे. कारण आज माता भगिनी कुठल्या क्षेत्रामध्ये मागे नाहीये, चार पाऊल पुढे आहेत हे आम्ही आवर्जून त्या ठिकाणी नमूद करत असतो, सांगत असतो. आणि मग आम्हाला देखील अभिमान वाटतो की मगाशी मी आल्यानंतर आपण सांगितलं आता युट्यूब मध्ये वर्षाताई तुम्ही सक्रिय त्या ठिकाणी झाल्यावर एवढे फॉलोअर होणं सोपं नसतं, आम्हाला माहिती आहे. आता सोशल मीडियावर आम्ही देखील ऍक्टिव्ह आहे. आणि मग एवढं फॉलोअर निर्माण करणं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे येणं, आता मला पण फॉलो करावं लागणार आहे. मी मगाशी कबूल केलं, म्हणलं आता मी मगाशी विचारून घेतलं नाव आणि म्हणलं आता मी पण फॉलो करतो, कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही सगळेजण पुढे येता. मग क्रीडा असेल, शिक्षण असेल किंवा सोशल मीडियासारखं एक मोठं व्यासपीठ असेल, या माध्यमातून तुम्ही सगळेजण पुढे येता. आणि मग अशा वेळी सगळ्यांचं योगदान वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण नेहमीच त्या ठिकाणी सांगत असतो. आणि मग या माध्यमातून आपण सगळ्यांनी केलेलं कार्य हे खऱ्या अर्थानं मला वाटतं आपल्या परिसरामध्ये सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. सर्टिफिकेट देणं, सत्कार करणं ही वेगळी बाजू झाली, पण एखाद्या व्यक्तीनं जे काय क्षेत्रामध्ये पुढे येऊन योगदान दिलं, त्यांचं कर्तृत्व लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ही भूमिका आपली मनामध्ये असते. आई म्हणून आपलं त्या ठिकाणी आई असेल, बहीण असेल, मुलगी म्हणून असेल, मैत्रीण म्हणून असेल, अशी वेगवेगळी भूमिका त्या ठिकाणी आपण मांडत असता. चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचं काम आज तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी करताय, यासाठी मनापासून तुम्हाला मी सल्यूट करतो. कारण खऱ्या अर्थानं तुम्ही केलेलं काम हे निश्चितपणे आम्ही पुढे बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि मला आनंद होतोय की आज वेगवेगळ्या क्षेत्रामधून अनेक जणांचा सत्कार या ठिकाणी झाला.
त्या उल्लेखनीय आहेत, त्या हेरून कौतुकाची थाप पाठीवरती देणारे पुरुष मंडळी खूप थोडी असतात. त्यामुळे खरं तर मी तर मनातून आभार मानते की हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो पुरुषांनी केलेला आहे आणि पुरुषी इगो न ठेवता त्यांनी तो इतक्या छान पद्धतीने केला असं, त्यासाठी सगळ्यांचे thanks. आणि प्रत्येकजणच आपापल्या आयुष्यामध्ये काही ना काही स्ट्रगल करत असतं, त्यातनं काही ना काही नाव मिळवण्याचा प्रयत्न करत असतं. सो खूप छान वाटतंय. तुला कसं वाटतंय रश्मी?
हां, हां.
खूप सुंदर. <laughs> फर्स्ट अचिव्हमेंट विषयी जाणून घ्यायला म्हणजे मला जेव्हा तिथे त्यांनी स्पष्टीकरण सांगितलं किंवा इंट्रोडक्शन दिलं ना, त्यावेळी खूप विशेष वाटलं. दुर्ग तुम्ही 40 सर केलेत ना, तर सहपतिक त्यांनी 40 दुर्ग सर केले त्यांनी त्यांच्या छोट्या मुलासोबत. तर ही साधी गोष्ट नाही आणि छंद जोपासणं एवढ्या बिझी स्केड्यूलमध्ये हे खूप मोठी गोष्ट.
आम्ही रायगड प्रतापगड टू व्हीलरवरून सर केलेले आहे.
हो हो, आणि रश्मीचे योगा क्लासेस आहेत.
<chuckles>
शिवाय इकडे श्रीच्या मॅम पण आहेत, यांचे पण झुंबा क्लासेस आहेत.
<chuckles>
शिवाय तर ट्युशन पण घेतात प्रायव्हेट. सो खूप छान वाटतं जेव्हा अशा पद्धतीने एकत्र.
हं, हं.
कसं वाटतंय?
एकदम छान. ऍक्च्युली सांगायचं म्हटलं तर एका बाईच्या हातामध्ये एका पुरुषाचा हात असतो आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल की वर्षा मॅमना सर आमचे स्वतः पोलीस डिपार्टमेंटमध्ये असून किती मदत करतात.
हां, हां.
म्हणजे मला वाटतं की स्टार्ट टू एंड जेव्हा त्यांचं फर्स्ट फॉलोअर्स आलं ते त्यांचे हजबंडच होते त्यांना लाईक करणारे. सो मी तुम्हाला हेच म्हणेल की ह्या चॅनलला प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.
हं, हं.
छान वाटलं भेटून खरं दोघांनाही.
<chuckles> हो.
आईला पण फेटा बांधलाय. मला वाटतं आयुष्यात पहिल्यांदा आईने फेटा बांधला असेल.
होय.
नकोच म्हणत होती ती, पण तिथे सगळ्यांनी बांधलेलं त्यामुळे.
हं. सगळ्यांनीच होत.
आणि इकडे स्त्री पण आलाय, पण स्त्रीला यायला थोडासा उशीर झाला.
हां, क्लासला गेलेला होता श्री.
हां, त्यामुळे खरं तर खूप मिस केलं मी यांना, पूर्ण वेळ म्हणत होते पण पॉसिबलच झालं नाही ते.
<chuckles> हो ना.
चला आता निघू आपण.
काय हिरोईन आहे माझी गोड कसली.
ए होय, होय, होय बाबा लईच.
प्रत्येक आईला जगात, प्रत्येक आईला आपली
<chuckles>
आपलं लेकरू मुलगा भारीच वाटतंय.
मुलगी, आपलं बाळ, आपला मुलगा हिरो हिरोईनच वाटतात.
हो,
<laughs>
<chuckles> नाही पण फेटा दोघींना पण खूप छान दिसायला लागलाय.
ते खरं आहे. होय.
मंडळ आभारी आहे.
<chuckles> मला एक कार्यक्रमाचा विशेष काय वाटलं माहितीये का, सगळ्या महिलांना फेटे घातले ना, त्यामुळे खूप सर्वांना.
<laughs> हो, मला पण ते खूप छान कौतुकास्पद वाटलं की प्रत्येक येणाऱ्या छोट्या मुलीपासून त्यांनी फेटे बांधले, अगदी लहान मुलीपासून त्यांनी फेटे बांधले होते.
हां.
होय.
आणि आई सगळ्यात शेवटी आली होती बरं का, पण तरी सुद्धा त्या दादानी तेवढ्या ह्याच्यात आईला हेरून बाजूला घेऊन फेटा बांधलाच, ती नको म्हणत असताना सुद्धा.
होय.
म्हणजे त्या वेगळेपणा किंवा कुणी उच्च नीच असं नाही, इक्वल असं केलं त्यांनी.
हां. हो. आणि मग खऱ्या अर्थानं महिलांना म्हणजे हो.
त्यामुळे ते कम्फर्टेबल वाटतं सगळ्यांना. सगळे एका ह्याच्यामध्ये असतील ना ड्रेस कोडमध्ये, तर सगळ्या जणीच तिथं मग छान आनंदी होत्या.
हां. हो ना.
हम्म.
छान वाटलं.
हम्म.
आणि खरं सांगू का, मला मनातून म्हणा वाटतं की एक माझी जन्मभूमी जरी असली मराठवाडा, तिथं गेल्या वर्षी तिथल्या आमदारांच्या हस्ते सत्कार झाला. इकडे माझी कर्मभूमी आहे, इथे सुद्धा इथल्या आमदारांच्या हस्ते माझा सत्कार झाला. सो <laughs>
हे विशेष आहे.
<chuckles>
विशेष नाही, हे खरं तर तुमचं प्रेम आहे. तुम्ही मला त्या पात्रतेचं बनवलं म्हणून माझी आज तिथं दखल घेतली गेली.
हां. दखल घ्यायची. होय.
आणि असंच उत्तरोत्तर तुम्ही अजून प्रेम देत राहा आणि दरवर्षी महिला दिनी असे छान छान सत्कार घेण्याचं सौभाग्य मला तुमच्यामुळे लाभतंय, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून खूप सारे आभार.